द्वारे पे आई बारात. प्रेम के मोती लुटा दे, तेरे स्वागत में बिछा दे, प्रेम के मोती लुटा दे, तेरे स्वागत में बिछा दे.
अं, बाबू अजय, अं, झालं का मग सर्व तयाऱ्या? पाहिल्या का सगळ्या तयाऱ्या? हां, बरोबर झालं ना सगळं? हां, आपली फजिता झाली नाही पाहिजे बा. हां, अं, हे आल्यावर बारात आल्यावर फजिता नाही झाली पाहिजे आपली. हां, सगळी व्यवस्था बरोबर झाली ना? अरे काका, टेन्शन घेऊ नका ना. हा, एक नंबर झालं तयार सर्व, काहीचीच फिकर करू नका तुम्ही. हा, सर्व पाहिलं आम्ही, खुर्च्या गिडच्याची व्यवस्था. हा, हे पा इथं कूलरही लावून दिला. हां, सर्व झालं टकाटक आहे सगळं, काय टेन्शन नका घेऊ तुम्ही. बोले ते ऑर्केस्ट्रा वगैरे काय बरोबर आहे ना सगळं? खाया गियाची व्यवस्था, ते पुरं कॅटर्स वेटर्सचं मॅनेजमेंट बरोबर पाहिलं ना बा? हां, नाही तर बस बा, नाही तर खायची वांदी नाही झाली पाहिजे. हां, कोणा म्हटलं नाही पाहिजे की ह्याची कमी आहे का त्याची कमी आहे, सगळं हां परफेक्ट पाहिजे आपल्याला. हो काका, सर्व बरोबर आहे, टेन्शन घेऊ नका तुम्ही फालतूचं. हां, टेन्शन नका घेऊ, मस्त तयारी गियारी करा. हां, आता सगळे अं, काकू इकडे म्हणा भावना देऊन सगळेजण. हां, सगळं रूम घेऊन सगळे आपल्या चा- ताब्यात आलं. हां, चाब्या गिब्या सगळं येऊन गेलं आपल्याजवळ. आता आता हॉल पुरा आपला आहे. हां, आज आणि उद्या आपलाच आहे हॉल पुरा. तर बोलावून का काकू इकुले? हां हा, मॅ म्हटलं पाहून घेऊ, मॅनेजमेंट सगळं करून घेऊ. हां, मग बाया गिया सगळे पाहुणे रावणे चालून जातात इथं. आता आता म्हणतो की सगळे पाहुणे हॉलवर उतरा. हां, घरी काही काम नाही आहे आता. हां, आता सगळं इथंच राहणार आपल्याला. आता संध्याकाळचं लग्न आहे तर सर्व इथंच होईल ना आपलं. हां, आता आले की तयाऱ्या गियाऱ्या, हां, पाणी गिनी सगळं इथं व्यवस्था आहे सगळी. हां, या भवनावर सगळीच व्यवस्था आहे ना. आपण पैसे दिले नाही एवढे मोठे, काचे दिले पैसे मग? हो रे, हां हां, मनोहर बरोबर बोलला तू. हां, झालं ना आता व्यवस्था सगळी. मग आता आपण चालता घरी का इथंच थांबता? नाही तर आपले कपडे लत्ते घेऊन यायला लावा. हां, घरच्या बाया गिया येतील ना म्हणे, पाहुणे रावणे इकडे येतील तर आपले कपडे घेऊन यायला लावा. इथंच आंघोळा करू, इथंच तयार होऊन जाऊ मग आपण बी. हा हा, तसं करू ना मग. हां, सुशीलाला फोन करतो मी, नाही तर तुम्ही शांताबाईने फोन करून टाका की म्हणा गुल्याचे बी अजयचे बी कपडे घेऊन येऊन जा म्हणा इथं. इथं तयार करा ना. आता इथंच मॅनेजमेंट पाहायला लागेल ना आपल्याला. हां, कॅटर्सवाले हे ते सब तयार काय चालू आहेत म्हणून आता सर्व इथंच येणार आहेत. घरी जाऊन काय करता मग? हां, हो हो, तसंही चालते, काही हरकत नाही त्याला बी, बरोबर का इथंच.
चल माय का म्हणजे ते आपण पार्लरमधून आलो माय, बरं केलं बाई उन्हाच्या पहिले, नाही तर लय कातोळा होते माय जायचा. हां, माय माझी इच्छा तर नव्हती माय जायची, पण तो नेलं माय, नाही तर काय फेरन लावली लावली असते, पावडर लावलं असतं माय, पण हे काय माया आलेच केलं माझी होती आकात माय. हां, फेशियल गिशियल या वयात बाई हसतील ना माय लोक, म्हणे काय रंगेली शांताबाई आहे. काही नाही म्हणत आता लोक, चांगलंच म्हणतात. पाहा ना कसा चेहरा खुल्ला तुमचा, हां मस्त दिसू राहिला ना तुम्ही. काय चव माय, मला तर लगेच वाटलं माय बुचकल्यासारखं. हां, हे भुया गिया बरोबर केल्या का माय? हां, बरोबर वाटलं भुया माय? हो आता मस्त दिसलं ना तुम्ही, चेहरा चमकत आहे तुमचा. हां, आता पहा आता नऊवारी घालसान त्याच्यावर जबरदस्त दिसतान बापा तुम्ही ले. हां, काळानुसार बदला लागते आता. हां, काय एवढं काय वय झालं का तुमचं? हां, एवढं काय बुढा झाला का तुम्ही आता? मग नाही तर काय माय. हां, आता तुला एखादं लेकरू झालं की आजी होतो मी. हां, आजी झाली आजी मी आता, मग पोरीला दोन लेकरं आहेत. हां, आजी जाऊन मी बी काही नाही, सत्तर वर्षाच्या होय लोक आजी नाही म्हणतायत का बुढा झाला का आता तुम्ही? हां, पहा ना तुमची स्किन म्हटलं अजून जवान दिसते ना. हट्ट मायलेस काही बोलताय तू जे ते.
हां बाई ते ज्योती तर सासऱ्याचा फोन आला होता मला. हां म्हणे गोल्याचे आहे माझे कपडे घेऊन येतो म्हणे, इथं हॉलवर आंघोळा इंगोळा करतो म्हणे, मस्त हॉल आहे म्हणे माय. हां सगळ्या तयारी चालू आहे म्हणे, तर आम्ही काही येत नाही म्हणे घरी, तुम्ही बाया येऊन जा म्हणे कपडे लत्ते घेऊन म्हणे. हां तर आपण आंघोळा घरीच करू आपल्या माहिती तर नाही करू, हां, माणसं करतील तिथे आंघोळा, आपण फक्त कपडे घेऊन जाऊ तिथं तयारी करू मग आपण. हां हो ते माझ्या लग्नाची बॅग घेतली मग मी, काय त्यात गुलाजीचे कपडे तुमचे माझे आणि बाबा याचे बाबाचे कपडे, हां सगळ्यांचे कपडे मावून जातात.
हा, झाले का हो माय शांता तयार झाल्या का शांताबाई? हा लग्नात जायच्या? आई माय का हो शांताबाई तुझं बदलेल दिसरायली हो, काय केलं हो माय त्या चेन चेहऱ्यातनी?
काही नाही हो माया, ते मासून म्हणे माय पार्लरमध्ये चालली होती तर आई म्हणे तुम्ही करा म्हणे, भुया केल्या हो माय भुया. हां भुया केलं तर थोडा अजब बुचकल्यासारखं वाटलं माय मला, चांगली दिसली का हो बुचे मी?
मस्त शांताबाई एक नंबर दिसायली माय तू. हा ते तुला पावरायला लागते बा माय, चेहरा खुल्ला माहिती अजून भुया केलं तर. मी आली माय भुया गिया करून तर येतो म्हटलं दा घरून म्हटलं. अहो बाई मी काय म्हणून राहिली ती एखादी साडी आहे का माय नऊवारी ताजोड? हां माझ्या माझ्या जोडची बाई एकच साडी आहे नऊवारी, ते लय लग्नात घातली बाई. हां आता एवढं हाय फाय लग्न आहे म्हणतात माय. हां ते सिटीतले लोक येऊ राहिले माय. हां भवन एवढं मोठं घेतलं तर थोडी चांगली पाहिजे माय साडी घालायला. एखादी नऊवारी साडी दे ना माय शांताबाई, तू येशील तर एखादी मला हां देऊन दे ना मला घालायला बाई.
आहे ना हो माय, माझं तुला आहेत माय नऊवारी, हां सात आठ नऊवारी आहे. हां एक मी घालतो, हां आणि मासूनच्या अलग आहेत, हां, देतो ना तुला पाय ना, ये ना ये ना कपाटात पाय ना, जे वाटते ते घेऊन जाय माय, सा नऊवारी तुला जे आवडते ते घेऊन जाय. हां मग देऊन देजो मला.
हां thank you हो शांताबाई, हां तुलाच मदत करते बाई म्हणून तर मी आली.
हॅलो नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? हां मस्त असाल, आम्ही मजेत आहोत. पण बा तुम्ही आमचं चॅनलला सबस्क्राईब नाही करत आहे नवीन व्ह्युअर्स, काय करा ना बाबा सबस्क्राईब काही लागत नाही बा, पैसे गिसे काही लागत नाही सबस्क्राईब करायला. हां तुमचं एक बोट पाहिजे बा, आणि त्या लाल घंटीच्या बटनवर टिक करून टाका, होऊन जातं चॅनल सबस्क्राईब. हां आम्हाला मोटिवेशन मिळते व्हिडिओ बनवण्यासाठी. हां आज आमच्या गावामध्ये शुभ कार्य आहे मोठं. हां आमची शालिनी आहे ना, शालिनी ओळखता ना तुम्ही आमच्या शालिनीले? हां तिचा आज शुभ विवाह आहे. हां तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पहा लग्नाचा. हां आणि आमच्या शालिनीला शुभ आशीर्वाद द्या. हां चला मग पहा कंटिन्यू व्हिडिओ करतो बाप्पा आम्ही तयारी, आता नवरा गिवरा घालतो म्हटलं. हां मग पाहतो आम्ही तयारी करून पाहिजे मग आम्हाला कशा दिसतो तो, आणि चांगला चांगला कमेंट करजा मग. हां आम्ही आम्हाला पाहून. हां चला मग भेटू. चला माय बुचे देतो तुला नवारी. हां माय लेस मोठं भवन आहे म्हणते माय. हां जबाईनं लय खर्च केला माय पोरीच्या लग्नात नाही म्हटलं. हां ए सी हॉल आहेत माय पुरे, हां पुरे ए सी लावलेले आहेत म्हटलं. आम्ही गेलो नाही माहिती हॉलमध्ये कधी. मग राजा सांगू राहिला म्हणे काय म्हणे मा शालिनीच्या लग्नात काय मोठं भवन बुक केलं म्हणे भाऊनं म्हणे बा लय खर्च केला म्हणे मा पोरीच्या लग्नात नाही. हो ना बेना लयच खर्च केला पाहुणे ना. मी म्हटलं पण म्हणे मामीजी तुम्ही काय बोलू नका म्हणे बाप्पा, एकूण ती एक पोरगी आहे म्हणे, हां तिच्यासाठी जमा केला म्हणे पैसा, हां त्यात तुम्ही बिलकुल हस्तक्षेप करू नका. करा म्हटलं बाप्पा तुमच्या मनानं, आम्ही काय बोला म्हटलं बाप्पा. हां मामीजी हां त्यांना त्यांना बोलली म्हटलं माय पोरीच्या नात्यानं, पण आता काय करता माय, हां करू केलं बाप्पा, आहे त्यांच्याजवळ तर करतात माय. हां नाही म्हटलं माय मस्त दारात मांडव टाका म्हटलं, दारात लग्न करा म्हटलं, पोरीचं पहिलं लग्न आहे दारात नाही. नाही नाही म्हणे मामीजी दारात नाही पाहिजे म्हणे, हां इथं काय सोय नाही होत म्हणे गावात नाही. हां ते मस्त आहे म्हणे, मोठं हॉल आहे म्हणे, मस्त म्हणे एकदम डेकोरेशन एक नंबर दिसते म्हणे तिकडचं. हां लय स्टँडर्ड पाहुणे आहेत, कायचे स्टँडर्ड आहेत माय पाहुणे पाहुणे तर. हां मग काय माय दोन दिवसाची चांदणी आहे, पैसा निघून जाते बाई, करा माय खुशी आहे तर तुमची, आम्ही काय बोला.
हो माय, आजकाल हेच चालू झालं, हं, बाहेरच लग्न करतात, हां बाहेरच लग्न करतात. पहिले म्हटलं हिरव्या मंडपात फेरे होत जाय बाई आपल्या येत नाही. हां, देवकुंडी हिरवा मंडप काय गमते माय दोन दोन घरी आणि काही ना काही नाही माय नवीन प्रथा चालू केली माय या लोकांना. चला म्हणते भावनात आणि चला म्हणते भावनात. काय सोंग आहे माय निरा, हं? पैशाची देईन दाईनी लावणं आहे माही. हां, नेट लागते माय कमायले. आणि काय माय उडवा वाटतात पैसे तर उडवा बापा तुमचे. हं? काही ऐकत नाही तर माही लोक. हां, माया म्हटलं मा नातीचं लग्न असंच झालं तर माय एकदम थाटामाटात नाही. मी आई म्हटलं बाप्पा काय करता एवढं, तर मा म्हणे तू चुप बस म्हणे, तू तुझे कामं कर म्हणे. हां, त्या जमाना गेला म्हणे आता. हां, तू फक्त पाय म्हणे डोळ्यानं. मी म्हटलं बरं बाप्पा पाय तो डोळ्यानं करा बाप्पा धुई द्यानी पैशाची, तुम्हीच कमावता आणि तुम्हीच गमावता. म्हटलं बाप्पा होत तिकडं. म्हटलं बाप्पा कोण बोलीन तर. हां, आपण फक्त तयारी करा माय, मोठं मोठं खा आणि डोळ्यानं पहा बाप्पा, जेवढं म्हटलं तेवढं मागं मागं मा. एवढंच कामं राहिले आपल्या बुड्या बायांचे आता. हां, काही ऐकत नाही माय, आपल्या सारखं राहिलं नाही आता, आपला जमाना वेगळा आता माय. हां, म्हटलं आपण आपल्या सासवांच्या, हां आपल्या मायच्या समोर जाऊ नये माय. आजकालचं काही लेकरं काही ऐकत नाही बाई, आपल्या मनानंच करतात. प्री वेडिंग आणि काय शूट करतात माय, आणि काय ते कपडे आणि काय तो ताल पावल्या जात नाही माय. करा बाप्पा नाचणं आणि कुदणं. हा तर बाप्पा काय आहे तर जाऊ दे तिकडं. पण चांगलं आहे डीजे गिजे आता हे आपल्या वेळेस नव्हतं ना एवढं. हां, आपल्या पण आपली इच्छा अंदाज राही माय नाचाची, पण आता एवढं चांगलं वाटतं माय. किती नाचली माय मी काल. हां, किती नाचली बाई, पाय दुखू राहिले ते माय. हां, मग थोडंसं गरम पाणी टाकलं माझ्या पायात तर चांगलं वाटलं. हां, मस्त आहे. पण हे एक चांगलं केलं माय, नाचाचं आहे आपलं, आहे की नाही बरं? हो माय, नाचाचं बरोबर आहे बाई. हां, आपल्याला पहिले नाचा वाटे माय, पण ते पदर घेऊ घेऊ पदर घेऊ घेऊ राहू माय, आणि काही नाही जेठ आहे आणि सासरा आहे, नाचायला नाही भेटे माय. आता हे मस्त केलं लोकांना, सगळ्याच नाचतात माय, हे मस्त आहे बाई. का ना ती बॅग कुठे आहे बा? हां दुर्पदा ती बॅग कुठे आहे? दोघींचे कपडे एकातच आहे माय, कुठे दोन दोन सोंग करा माय, दोन दोन बॅगाचं. हं, हिचे माय कपडे आताच टाकले, माय कपडे घेतले ना बॅगेत नाही तर सर्व आठवणी ना. हां, मग इथून दूर आहे म्हणते भवन. हां, भवन दूर आहे म्हणते, चार किलोमीटर आहे इथून गावापासून. मग येणं काही होणार नाही. बरोबर घेतले ना कपडे ते माय बी तिकडचे?
हो हो, सर्व घेतलं मग बरोबर. मी काय म्हणतो, जास्त महाग अंधन नका घेजू म्हटलं. हां, हाय तिचे मायबाप भरपूर आहेत, पहा ना किती मोठं भवन केलं, ए सीचं भवन आहे म्हटलं, घरदार पायांचं, यांचे यांचे कायची कमी आहे म्हटलं. हां, आपल्याजवळ एवढा पैसा आला नाही आहे, आपल्या पोळीचं काय, आपल्या पोळीचं करायला लागेल नाही आपल्याला. हां, काही करून जास्त मोठं बांधण नका घेऊ. हां, एखादा अलमारी गिलमारी घेऊन घ्या जा तिकून. हां, ते बाजारातून घेऊन घ्या अलमारी, तिथंच ते भवनाला आणायला लावा. हां, जास्त काही कुदू नका म्हटलं, आणि कुदसान तर मग पाहिजा मग मी. हां, सामना माझ्यासोबत आहे तुमचा.
पागल झाली का बा? पोराचा पोरीचा मामा आणून मी घ्यायला गेले नाही का चांगलं धन मला? चुप कर तू, बोल नको, बडबड नको करू.
हां, माझं नका जास्तीची माझ्यासोबत. हां, गोपणा नका करू म्हटलं. हां, तुम्ही घ्या तर म्हटलं जास्त महाग. हां, जास्तीत जास्त दहा आठ नऊ हजारची अलमारी घ्या, दहा हजार जास्तीत जास्त. जास्त हबाशा करसान, राजा राणी घेसान, असं करसान ना, ते लय महाग आहे म्हटलं. वीस वीस हजाराची, पंधरा पंधरा हजाराची अलमारी आहे ते. हां, नाटकं नका करू जास्तीची माझ्यासोबत तुम्ही.
हाय सुशीला, चाल ना माय, चाल ना, कुठे घुसली तर? चाल ना माय सुशीला, किती उशीर करतं? आई माय शालिनी आली वा. बाई बाई बाई, किती सुंदर असेल माय शालिनी, नजरे लागा बाई कोणाची. अव मावशी, हे तू याचा बाई म्हटलं गाडी पाठवले ना, ते म्हणे शालिनी तसं नको आणू म्हणे बापा, ॲटो गिटो नको आणू म्हणे, अं, गाडी पाठवले ते घ्याले शालिनीले. हो माय, बरोबर आहे, जवायचं बरोबर आहे माय. आता पोरी हळद लागेल आहे माय, नेता येत नाही माय ॲटो गिटोत नाही कोणतेही. हां, स्पेशल गाडीच पाहिजे माय आले. हां, आता बॅगा की का माय, बॅग तर लयच मोठी आहे हो माय, ते एवढी तर बॅगच आहे, एवढं काय भरलं येत नाही. अहो यात सगळं शालिनी सामान आहे ना, घागरा आहे, नऊवारी आहे, हां होबाची साडी आहे तिची, हां तीन चार साड्या आहेत नाही येत नाही, आणि मेकअपचं सामान आहे माय तिचं पुरं. अजून एक बॅग आहे, त्या बॅगेत माया थोडं सामान आहे, माझी साडी गिडी आहे आणि माया मेकअपचं सामान येत नाही.
बाई शालिनी ताकाल पकडली बॅग.
आता कोणी नव्हतं सोबत आमच्या, तर मम्मी आणि मी आले तर मीच उचलली बॅग. मग मम्मी दोन दोन बॅग कशी उचलणार?
का वा सुशीला बाई, हा माई बहीण काही आहे पण हा पागलच आहे. नवरीला काम करायला होता का तू? हा बाशील माया मला आवाज देती. हा दादा ये रे इकडं, म्या उचलू लागले बॅगा.
मला वाटलं बापा तुम्ही एवढ्या दुरून आले म्हटलं मराठवाड्यातून, हां इकडे दुरून आले म्हटलं तर उचल तुम्हीच बॅगा. हां, मी आता काय भावाला तकलीफ द्या आपल्या, उचलायला लागली बापा मीच. काही पाठवते हो माणूस गाडी नाही राहा, किती वेळचं उभा माहीत आपण. हां, चर्चा होऊन लागू राहिलं बाई. ते शालिनीची पार्लरवाली आलेली आहे ना, हां तिथे येते, तिचे फोन आले मला तीन, हां कधी येता कधी येता, तेच आमचं माणूस घराणं आहे बाई, अजून नाही पाठवली गाडी. चलो माय आली ती गाडी, हे बाय गाडी आली, चला चला लवकर. आई माय देव पावला बाई, चला मग. हां दादा या बॅगा ठेवून दे मग गाडीत नाही, आम्ही बसतो बाया सगळ्या गाडीत नाही. हां मागं तिकीट बॅगा टाकून दे सगळे मग.
हो हो बाई, चला ना समोर समोर चला.
आई काही येते वा, काही येते बारा, किती वर्ष उभी आहे माय मी पाय डोक्यावर घागर घेऊन. थांब ना व गोके येते ना. हां तुला पैसे भेटतील ना मग. हां कुवारी काशी आहे ना माय तू, हां तू समोर राहशील उभी तर ते ते बापू तुला पैसे देतील ना माय. हां घागरीत चिल्लर टाकते ना, चिल्लर नोट घेजो. नाही नाही म्हणे बापा, ते चिल्लर नाही, गेला जमाना चिल्लरचा, नोट द्या म्हणा पाचशेची नोट. हां पाचशे हटजू नका बिचारा येतो ना. हो ग गोकुळा, ते जिजाजी म्हटलं सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, चांगले घेजो पैसे, पाचशे नाही एक हजार एक घेजो. हां हां नाही तर म्हणजे हा बाप्पा बापू जाऊ देत नाही म्हणा अंदर. हां मग बहीण तर जाऊ देणार नाही म्हणा मी, हां लग्न लावायले पहिले द्या म्हणा मला, साईले पैसे द्या म्हणा पहिले. हां अशी म्हणजे बरं देतात ते बापू, मग द्यावंच लागते ना, आता मंडपात घुसू शकत नाही. हां तू समोर उभी आहे ना, जोपर्यंत तुला म्हटलं तू हटत नाही रस्त्यातून तोपर्यंत आम्ही आरती नाही करू शकत नवरदेवाची. हां समजली ना ओके? जमलं मग माझ्या हजार रुपयाचं, आता उभी हट्टच नाही मी तो, आता द्या म्हणतो एक हजार एक हट्ट बाप्पा बापू, तर लवकर काढा पैसे, अशीच तुम्हाला तुम्ही आता पाहिजे तू. काकू पाहते तू.
या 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 युवाई बा पाहुणे बा, हा तुमचं स्वागत आहे, हा, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार करते हां इनबाई, काकू तुम्हाला पण नमस्कार करते हां. सर्वांचं हां आमच्या द्वारवर स्वागत आहे.
हो हो नमस्कार युवाई बा, तुम्हाला पण नमस्कार. अं, सुशीला, अं, हे जवायले कुंकाचा टीका वगैरे लावा आणि खोबरं आणि गोड थोडा अं, त्यांच्यावर असं ओवाळो जो असा अँटी क्लॉकवाईज जे आहे ना असं गोल गोल असं अं, घुमून घ्यायचो असं खोबरं आणि थोडा हळदीचा तुकडा ऐकुंडाचा आहे ना आपल्या आरतीत सर्व काढला ना आपण आरती. हो का हो का. अं, पहिले टीका लावायचा आणि मग अं, पाणी द्यायचं आहे ना. हो पहिले टीका लावा, टीका लावून मग नाही का गुळाचा खडा आणि खोबऱ्याचा तुकडा असं सातबार ओवाळून घे हां पाहुण्यावरून आणि एक ग्लास असं पाणी द्यायचं त्यांना प्यायले. हां
अरे बापा ते राहू द्या पहिले. हा पहिले हा, जवाई बुवा, हा मी तुमची सय्या म्हटलं छोटीवाली. हा पहिले म्हटलं उभी दिसत नाही का तुम्हाला? हा तोपर्यंत मंडपात एंट्री नाही आहे तुम्हाला, यात पैसे टाकायला लागतात तुम्हाला, माहिती आहे का तुम्हाला? हा पैसे टाका येत नाही म्हटलं. हा ते मानाचे चिल्लर टाका येत नाही आपण. अं, मला पहिले एक हजार एक रुपया लागेल बापा, ते मला जाऊ दे नंतर. हा नाही तसे जाऊ देत नाही बरं. हा मग ताईच्या हव्यात तुम्हाला वरमाला टाकू देत नाही मी तोपर्यंत. माझी ताई वाट पावेल तुमची, पण ते मला सांगू नका तुम्ही. हा पहिले मला पैसे द्या मग जा बापा अंदर.
बाबू ते अकरा रुपये टाकून दे. हां अकरा रुपये टाकून दे जाय.
हा आजीबाई अकरा रुपये काय दिसेल तुम्हाला? मी भामटी दिसेल का? अकरा रुपये अकरा रुपये ते जाऊ देत म्हटलं तुम्हाला. म्हटलं ना आजी मी माझी जिजून एक हजार एक घेईन.
बापा एक हजार एक कायचे बा हा छोटी पोरी. हां ते काय कुरकुऱ्याचं पॅकेट काय पाच रुपयाचं पॅकेट आहे कुरकुऱ्याचं? एक हजार रुपयाचं काय करते तू? हां पागल झाली का?
हा हा मला नका सांगू ते, मी जाऊ देत नाही ना अंदर, मी उभी राहतो. माया गोकुळ आहे मग. हा माईला माहित आहे मग मी. हा हा, सांगा काकू यांले. हा द्या म्हणा. हा एक हजार एकशे जाऊ देत नाही अंदर मी.
नाही नाही एक हजार एक पोच चाले. हां छोटी साली आहे ना, एकच आहे तू. हां तुला एक हजार रुपये एक लय झाले ना. हां नाही नाही तुला मी देतो एकशे एक रुपये घे. हां एकशे एक रुपये.
बापा जीजाजी एकशे एक रुपयात काय होते हो? रिचार्ज नाही होत मोबाईल रुपयाचा मोबाईलचा. हा माझा मोबाईल आहे ना, मी गेम खेळत असतो त्यात नाही तर मला रिचार्जच नाही अडीचशे रुपयाचा आहे. काही बोलता का हो? हा आता तो पहिला जमाना राहिला का? हा या आजी जेव्हा लहान होती ते देत होते बाप्पा अकरा रुपये. हा आता तो जमाना राहिला का?
लेच सबरी आहे बाई पोरगी, चरचर करते माय. हां लेच सबरी आहे.
जमले नाही आजी, मी बरोबर बोलतो म्हटलं मी. हा द्या हो जिजाजी मला.
नाही नाही मग ठीक आहे, पाचशे एक देतो हा, पाचशे एक घे. हा गोकुळा पाचशे एक.
नाही जी बापू, हा तुम्हाला बाहेर उभं राहायचं आहे मला वाटते. हा बरोबर आहे, तुम्हाला बाहेरच उभं राहायचं आहे. हा पाहिजे बरं, मूर्त निघून जाईल मग मला सांगायचं नाही म्हटलं. हा मी हटणार नाही आहे. मी तुमची अशी शेरवानी पकडून घेईन मागून मागं मागच घुमेन तुमच्याकडे लग्नात नाही. हा सांगून देतो मग मी लगेच देवा बरं.
हा जवाई पा तो बालहट आहे. हा बालहट स्त्रीहट. हा यांच्यासमोर झुका लागते म्हटलं. हां हे अजून तुमची बायको सांगा तुमची मुलाखत झालीच नाही अजून. हे गोकुळा म्हणतात जाऊ दिन नाही अंदर. देऊन द्या बापा, कुवारी काशी आहे. कुवारी काशीला दिल्यानं काही काम नाही होत. देऊन द्या.
हा गोकुळा मग तू पाचशे एक घेशील नाही का? कॅश देतो ना पाचशे एक तुले, उधार नाही का बाबा, पाचशे एक हातात घे कॅश.
नाही नाही मला वाटते तुम्हाला बाहेरच राहायचं आहे म्हटलं वाटते. आज हा मी उभी राहते इथं, तुम्ही बाहेरच उभी राहा म्हटलं. करा टाइमपास येतच तुम्ही आता भाऊजी. हां करा तुम्ही टाइमपास करा.
दादा तुझी साईले खतरनाक दुसरी रे बा. हा बायकोपेक्षा साई खतरनाक दुसरी वाटते. देऊन दे देऊन दे बरं एक हजार एक.
हे घे गोकुळा. हा आले ते पैसे.
हां thank you भाऊजी. हां दिले बापा तुम्ही पैसे. हां चला हट तुम्ही रस्त्यातून. हा या अंदर, स्वागत आहे तुमचं. हां आमच्या लाडकी जिजाजीचं.
<laughs> आता लाडके जिजाजी. <laughs>
जमलं बापा माया, एक हजार एक भेटून गेला मला.
गोकुळा दाखवते माझ्याकडे, मी ठेवून देते पैसे तुझे.
बापा आई तू मी घेतले म्हणून नांदून दिसायली का हा? तू म्हटलं घेतले पाहिजे की दाबून ठेवतो माया, देत नाही मला, खर्चून टाकता घरात नसले की. हां हां बाप्पा मी एवढी मोठी झाली आता, मी माझ्या पैसे बरोबर ठेवू शकतो. हां तुला मागितले की दाबून ठेवते. हां गेले म्हणजे घरात खर्चात. हां तू खात नाही का म्हणते, हां त्यासाठी आणलं त्यासाठी ते आणलं. हां नाही नाही बाप्पा. हे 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 तेच ना आलाय काय हो तू? ओके थांब तू घरी चाल, तू चिंकोळच घेणार ते त्याची बस पाहुणे राहण्यासमोर खाली कचरा करते माय माई पोरगी. लेस हे आहे बाई अगव तोंडाची माई पोरगी, कोणावर बापासारखी आहे ना अगव.
हां चला सुशीला, ते ओवाळणी घाल पाहुण्याची, खोबऱ्यानं आणि गुळानं टीका लाव. हां पाणी पाच एक ग्लास पाणी दे. मग आम्ही मी धनुष्यबाण लावतो आणि ह्या आई मुसाई लावते ना, म्हणजे मग अंदर येऊ शकतात ते. हां म्हणजे त्यांचं द्वारवरची आरती झाली, मग मंडपात प्रवेश करता येतात जवळले. क्यों बहू ये कौन सी प्रथा है मैं इनकी? हाँ ये मुसल है, धनुष्यबाण है, हाँ, ये कौन सी प्रथा है? माँ सबके रिचुअल्स अलग अलग होते हैं ना, अपने भी रिचुअल्स से थोड़े अलग हैं तो उनके भी थोड़े अलग है. हाँ कुछ उनके उनके हिसाब से, अब उन्होंने रात की शादी की है तो अपने हिसाब से की है ना, तो कुछ उनके हिसाब से रीति रिवाज चलेंगे ना. हां लावला ठीक आहे, ओवाळणी केली. हां आणि पाणी दिलं. आता हां शांती, आता तू धनुष्यबाण लावून दे. हां झालं, आता स्वागत झालं. अं, बायांना सर्व स्वागत करून घेतलं. हां आता पानेरी करून घ्या. हां माणसं माणसं पानेरी करून घ्या. ब तर इवाय गिवायला हातगीत घाला, हातगीत जोडा, नमस्कार करा. हां झालं का? हे काही सोन्या गिन्याची चेन गिन देत ना का जवायले? हां आमच्या इथे बाबा स्वागत करायच्या वेळेस सोन्याची चेन देत असतात जवायले. हां आम्ही अं, येतात तर दिली होती. हां मावशी आम्ही म्हटलं जेव्हा साक्षीगंध केला तर त्यावेळेस दिलं ना. हां साक्षीगंधामध्ये चैन पण दिली आणि अंगठी पण दिली. नाही नाही देत असतात ना. हां जेव्हा स्वागत करतात दा- दारावर नवरदेवाचं नवीन, तर सोन्याचा गोपगीप द्यायला लागते काही वस्तू गिस्तू सोन्या गिन्याची. तुम्ही केलंच नाही वाटते बापा. हां ते आमच्याकडे नसते ते. हां सोन्या गिन्याचा गोपगीप देत नाही म्हटलं आम्ही. हां की दिलं ना साक्षीगंधात. हां आता काय ते बनवत राहा का सोन्याची गोप अन अंगठे?
आजी थोडी चुप राहा ना. हां आई थोडं आजीला चुप कर ना.
हाँ मम्मी थोड़ा रहने दो ना, आइए नहीं इधर, आइए नहीं इधर, पीछे आइए, पीछे ही हूँ मैं. हां मेरे को चुप करते तुम, मलाच तर मलाच तोंड मुख करता माया तुम्ही. हां सरकी बोलता तुम्हाला उलटं वाटते म्हटलं कायच्यात नाही बी साक्षीगंधात ती माया तोंड मुख करता, इथे करू राहिले करा म्हटलं बापा तुमच्याच मनानं करा. हां सून तुमच्या पसंतची, हां घरदार तुमच्या पसंतचं, तुम्हीच केलं सगळं मनानं करा मग.
<laughs> अं, आजीला थोडी बोलायची आदत आहे. हां अशी कुरकुर करत राहते मी आजी.
हां हां ते काही सांगायची जरूरत नाही, पाहिलेलं आहे आम्ही आजीचं सगळं. हां अशीच करते आजी. हां चला मग या बरं अंदर, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. चला अंदर, आता जयमाला करू.
हो हो या या ये बा, हां ये बा या अंदर.
या या चला अंदर, जयमालासाठी चला अंदर. हां या ताई, या या सर्व. हां सर्व बारातींचं आम्ही मनपूर्वक आमच्या अं, द्वारावर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.